आज ना मी मस्तपैकी असं गावरान पद्धतीचं ना खारं वांगं बनवलेलं आहे. हे असा सोप्पा सिंपल साधा असा मसाला करून वांगं बनवून बघा, म्हणजे खारं वांगं बनवून बघा, इतकं टेस्टी लागतं, चवदार लागतं. अगदी सोप्पा मसाला तयार करायचा, पण चमचमीत झणझणीत असे तोंडाची चव वाढवणारं हे खारं वांगं बनवलेलं आहे. पाहू शकता, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर ह्याला लागणारं साहित्य इतकं सोपं आहे की तुम्ही झटकीपट बनवू शकता. आणि एक मसाला वांग्यापेक्षा ना खाऱ्या वांग्याची टेस्ट खूप छान असते. तर चला बघून घेऊया याला लागणारं साहित्य, बनवायची कृती. तिकडे मी वांगे ना 4 भाग केलेत असे आणि मिठाच्या पाण्यात थोडे ठेवलेत. हे बघा, हे असे 4 भाग केलेले आहेत आणि असं मिठाच्या पाण्यामध्ये उलटे करून ठेवायचे, जेणेकरून काय होतं, काळे पडत नाही, फ्रेश राहतात. त्यानंतर हा जो मसाला केला ना, हा अगदी सोपा गावरान पद्धतीचा मसाला आहे. याच्यामध्ये ना शेंगदाणे, लसूण आणि हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. सुकं खोबरं मी इकडे वापरलेलं नाही, तुम्ही टाकू शकता थोडंसं सुकं खोबरं भाजून. हे सगळं साहित्य भाजून मी ह्याचं जाडसर असं वाटण करायचं. हिरवी मिरची, लसूण, सुकं खोबरं आणि शेंगदाणे हे असं समप्रमाणात घ्यायचं आणि वाटून घ्यायचं. मग तो मसाला प्लेटमध्ये काढून घ्यायचा. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि याच्यामध्ये आपण टाकणार आहोत धना पावडर, लाल लाल मसाला टाकायचा नाही कारण हे खारं वांगे हिरव्या मिरचीचंच बनतं. तर चवीनुसार मीठ, हळद, गरम मसाला, धना पावडर हे सगळं साहित्य टाकून घ्यायचं. हे पाहू शकता, हे खारं वांगं अशाच पद्धतीने बनवलं जातं. आता हे सगळे मसाले सगळ्यात पहिलं आपण हे सगळं जे वाटण केले ना त्याला चोळून घ्यायचं. खूप छान लागतं हे वांगं. तर भरलेलं वांगं असतं आणि हे खारं वांगं असतं. दोन प्रकार वांग्याचे बनले जातात, त्यातले त्यात हे खारं वांगं खूप टेस्टीला चवदार असतं भरलेल्या वांग्यापेक्षा. थोडंसं याच्यामध्ये 1 चमचा तेल किंवा असं पाणी टाकू शकता, कारण की हा मसाला जो असतो ना तो सुक्का सुक्का असतो आणि सुक्का मसाला मग वांग्यामध्ये भरता येत नाही, तितका पॅक राहत नाही. त्यामुळं काय करायचं, थोडासा याच्यामध्ये ओलसरपणा द्यायचा. तेलाचा देऊ शकता किंवा असं पाण्याचा देऊ शकता. तेल मी वापरलं नाही कारण की मग काय होतं, तेलकटपणा खूप होतो भाजीला, त्यामुळं मी इकडे थोडंसं अगदी चिमटीमध्ये पाणी टाकून हा मसाला एकजीव केलेला आहे, पाहू शकता. मग असा मसाला ना वांग्यामध्ये खूप छान पॅक राहतो. हे बघा, हे असं फक्त ओलसर करायचं आणि मग एक एक वांगं असं उचलायचं. मिठाच्या पाण्यात टाकल्यामुळं बघा कसं फ्रेश आहे वांगं अजून. थोडा थोडा मसाला घ्यायचा आणि 4 फोडीच्या आत मधोमध असं सेट करायचं. वांगं असो, कारला असो किंवा दोडका असो किंवा भेंडी असो, जास्त मसाल्याची टफिन नाही भरायची. काय होतं मग आपल्याला आपण जी रेसिपी केली ना वांग्याची म्हणा किंवा दोडक्याची म्हणा, ती काही जास्त म्हणजे असं जाणवत नाही, सगळा मसाला मसालाच खाण्यात येतो. त्यामुळं ना असं थोडासा मसाला भरून वांगं करून बघा, अप्रतिम लागतं. वांगं पण खाण्यात येतं आणि मसाल्याची पण चव लागते. आता हा असं मसाला भरून घ्यायचा सगळ्या वांग्यात, हलक्या हाताने छोटा छोटासा असं मसाला उचलून पॅक करायचा.
ही अगदी आपल्या गावची पद्धत आहे. हा गावचे पहिले आपले जुने लोक म्हणजे आजीच्या काळामध्ये किंवा आई वगैरे आपल्या अशी बनवायची वांगं, खारं वांगं. आणि माझ्या घरात स्पेशली असंच बनलं जातं, त्यामुळं मला लक्षात आहे. तुमच्याकडे पण असंच बनलं जात असणार आहे. आणि नसेल कधी बनवलं तर नक्की ट्राय करून बघा. हे सगळे वांगे आता मी भरून घेतले. उरलेला मसालासुद्धा वापरायचा आहे. लोखंडाची इकडे मोठी कढाई वापरली कारण वांगे भरपूर आहेत. याच्यामध्ये तेल तापून ठेवायचं आणि जिरे टाकायची सुरुवातीला. गॅस स्लो करायचा आणि सुरुवातीला हा मसाला जो उरलेला आहे ना वांग्यामधला भरलेला तो काढायचा आणि असं तेलामध्ये जरा परतून घ्यायचा. मसाल्याचा कच्चापणा निघून जातो, चव वाढती मग वांग्याला. हे बघा, सगळा मसाला असा हलक्या गॅसवर परतून घ्यायचा. हा मसालासुद्धा ना भातासोबत खायला खूप भारी वाटतो. थोडासा परतून झाला की मग ह्याच्यामध्ये सगळे वांगे सेट करा. कोणी पाहुणे वगैरे आले ना तर हा खारे वांग्याचा बेत नक्की करून बघा. आता हे सगळे वांगे मी टाकून घेतलेले आहेत. हलक्या हाताने आपण ह्याला मिक्स करून घेऊया. सुरुवातीला मसाला टाकल्यामुळं चांगला भाजून निघालेला आहे आणि आता आपण हे वांगेसुद्धा परतून घेऊया. इतके छान लागतात असं खारं वांगं, खूप भारी वाटतं खायला, चव अफलातून येते, मस्त वाटते. हे बघा, सगळा मसाला कसा वांग्याला पॅक झालाय, कोट झालेला आहे आणि आपला भरलेला मसाला अजिबात निसटलेला नाही, कारण आपण त्याला ओलावा दिलाय. आता याच्यामध्ये काय करायचं, अर्धा कप पाणी द्यायचं, कारण की पूर्णपणे वांगे कच्चे आहेत, त्याला थोडंसं शिजण्यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. शेंगदाणे, लसूण, मिरचीचं जे वाटण केले ना मिक्सरमध्ये, त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून मग ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. हे बघा, उरलेला मसाला पण टाकून घेते. बस, आता याला फक्त थोडा वेळ द्यायचा स्लो गॅसवर, झाकण ठेवून घ्यायचं. झमझमीत झणझणीत असं हे भरलेल्या वांग्याची रेसिपी आता तयार होत आहे. याच्यावर झाकण ठेवते आणि अगदी स्लो गॅस करायचा, गॅस फास्ट करायचा नाही. आणि थोडा वेळ झाला, 1-2 मिनटं झाले की मग आपण ह्याला चेक करूया. चला आता आपण ह्याला जरा चेक करूया. 1-2-3 मिनटं वेळ दिलेला आहे आणि तुम्ही वांगं पाहू शकता, इतकं मस्त वाटतंय, पाहता क्षणी खायची इच्छा होते आणि असं भरलेलं वांगं बघितलं की तोंडाला पाणी सुटतं. ते बघा वांगं किती परफेक्ट शिजलंय. आणि वांगं ना जास्त गाळ करू नका, कारण की वांग्यामधला कच्चापणा थोडा राहायला पाहिजे. कसं वांग्याला आपण जे भाकरीचा घास घेतो त्यासोबत ते जाणवलं पाहिजे वांगं. हे बघा अगदी गिळगिळ होऊन जातं मग जास्तच तुम्ही नरम करताल तर मसाल्यासोबत मग ते वांगंसुद्धा मग असंच खाण्यात येत नाही.
परत एकदा झाकण ठेवून हे बघा मस्त परफेक्ट असं आपलं हे खारं वांग तयार झालेलं आहे खाण्यासाठी. थोडासा मसाला हलका चिटकला गेलेला आहे पण हरकत नाही. हे बघा मस्त किती छान आणि असं हे झणझणीत थंडगार वातावरणामध्ये असं हे वांग खारं वांग तयार झालेलं आहे. पाहू शकता नरम सॉफ्ट झालेलं आहे, अगदी छान लागतं खायला. जास्त गाळ करायचं नाही. हे असं वांग ना तोडून खायची एक वेगळी मज्जा असते भाकरीसोबत. मस्त झाले परफेक्ट. आता मी गॅस बंद करते. बस आता जास्त गाळ करायचं नाही, इतपत वांग ठेवायचं, कारण की उरलेला जो गरमपणा असतो, उरलेला ज्या वाफा असतो त्यामध्ये वांग अजूनही सॉफ्ट पडत जातं, त्यामुळे जास्त गाळ करू नका. आणि आता बघा वांग आपलं थंड झाले आणि तुम्ही पाहू शकता हे आपलं खारं वांग किती छान असं तयार झालेलं आहे. बघा मसाला किती याच्यामध्ये पॅक राहिला, अजिबात खाली निसटला नाही किंवा असा कुठे पडला नाही. हे बघा लागन तितकं वांग असं नरम सॉफ्ट झालेलं आहे. आणि हे अशा पद्धतीने एकदा तुम्ही खारं वांग करून बघा. चला आता आपण याला गरमागरम प्लेटमध्ये सर्व करूया. करा ज्वारीच्या भाकरी किंवा बाजरीच्या भाकरी. बाहेर आहे रिमझिम पाऊस, थंडगार वातावरण आणि त्यामध्ये जर तुम्हाला असं गावरान पद्धतीचं सोप्या पद्धतीचं तोंडाची चव वाढवणारी झणझणीत असं हे खारं वांग खायला असेल तर तुम्ही विचार करू शकता आपण किती पोटभर जेवण करू. हे बघा मस्त झालेलं आहे. डाळ भात वगैरे जरी केलं तरी तोंडी लावायला खारं वांग नक्की बनवा. तर मला तर खूप आवडतं खारं वांग. भरलेल्या वांग्यापेक्षा याची चव एक वेगळीच मस्त असते. तर बघा तुम्ही किती छान दिसतं आपलं हे गावरान पद्धतीचं भरलेलं खारं वांग. वांगे बघू शकता तुम्ही मस्त राहिलेले आहे, जास्त काही गाळ झालेला आहे, म्हणजे खायची एक वेगळा आनंद येतो. भाकरीसोबत खूप मस्त लागतो. जो मसाला असतो आपला तो भातासोबत तुम्ही खाऊ शकता. हे बघा रात्रीच्या जेवणासाठी कोणी अचानक जरी आलं तर स्पेशल बेत म्हणून हे खारं वांगसुद्धा बनवू शकता, कारण हे खारं वांगं हे खूप जुन्या पद्धतीचं बनवलं जातं म्हणून सगळ्यांनाच आवडतं. तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. छानपैकी वांगं शिजलेलं आहे. स्वस्त रहा, मस्त रहा आणि काळजी घ्या.